नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. परिवर्तन महाशक्ती हे आहे तिसऱ्या आघाडीचं नाव. म्हणजे ऑलरेडी 3 पक्षाची महाविकास आघाडी, 3 पक्षाची महायुती, आता तिसऱ्या आघाडीत तरी सध्या तिघं जण मुख्य आहेत. एक आहेत बच्चू कडू, दुसरे आहेत संभाजी राजे आणि तिसरे आहेत राजू शेट्टी. आता या तिसऱ्या आघाडीला नाव दिले परिवर्तन महाशक्ती आणि यात कदाचित निमंत्रण कोणाला दिलंय? मनोज जरांगेंनी यात समाविष्ट व्हावं. त्यानंतर विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना निमंत्रण देण्यात आलंय. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांना पण निमंत्रण देण्यात आलंय. हे आणखीन 3 ॲड जर झाले तर हे 6 पक्षाची कदाचित परिवर्तन महाशक्ती होईल. MIMला आम्ही प्रवेश देणार नाही असं बच्चू कडूने सांगून टाकलंय. म्हणजे MIMचे जे उमेदवार उभे राहतील ते चौथे. अशी ही सगळी निवडणूक. आता या विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी परिवर्तन महाशक्तीचा पहिला मेळावा 26 सप्टेंबर रोजी होणार आहे. आता काय आहे, ही परिवर्तन महाशक्ती झाली तयार, लगेच तातडीनं याच्यावरती प्रतिक्रिया आली. पहिली जयंत पाटील, शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली? सत्तेतील मंडळी, सत्ताधारी मंडळी आमची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करतायत आणि जे जे उभे राहत असतील त्यांना वाटेल ती सगळी मदत करायला ते तयार आहेत. संजय राऊतांची देखील याच पद्धतीची प्रतिक्रिया आहे. परिवर्तन महाशक्तीवाले हे आमची ताकद कमी करायला निघालेत. मुळात बच्चू कडू हे महायुतीत होते, महायुतीतून ते बाहेर पडले. मग म्हणायला काय पाहिजे की ताकद कमी कोणाची होणार? महायुतीची. आणि महायुतीसाठी ही खेळी खेळली जाते असं म्हणता येऊ शकतं, पण हे कोणीच काही बोलत नाहीत. उलट या तिसऱ्या आघाडीला तुम्ही सत्ताधाऱ्यांशी एकूण जुळवून घेऊन आमच्या विरोधात उभे राहत आहात असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. आमची मते खायला उभे राहत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता काय आहे, मुळात राजकारणात आणि निवडणुकीच्या काळात तर प्रत्येकजण आमची मतं खायला दुसरा कसा उभा आहे अशाच प्रतिक्रिया व्यक्त करत असतो.
कदाचित दसऱ्याच्या दरम्यान आचारसंहितेची घोषणा होईल आणि दिवाळी झाली की मतदान होईल. ते अजून जाहीर व्हायचं आहे, पण साधारणपणे असं वेळापत्रक असेल असे संकेत सगळेजण व्यक्त करतायत. मध्यंतरी पृथ्वीराज चव्हाणनी प्रतिक्रिया देऊन झाली, काय आहे इथे राज्यपाल राष्ट्रपती राजवट येईल, राज्यपाल तशी शिफारस करतील, आम्हाला अशी शंका आहे, सत्ताधारी लोक घाबरायला लागले. तर ठीक आहे, प्रत्येकजण प्रतिक्रिया व्यक्त करतो, पण साधारणपणे असं या निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढती ह्या जवळजवळ ठरलेल्या आहेत. आता कोणाला काय होईल, कोणत्या ठिकाणी, आता मुळातच झालंय महाविकास आघाडी आणि महायुती या दोघात या तीन तीन जणांमध्ये चार चार जण पाच पाच जण तिथं इच्छुक आहेत. एक जागा कोणाला तरी सुटणार आणि मग उरलेले जे सगळे अतृप्त आत्मे आहेत, अभी नहीं तो कभी नहीं या पद्धतीनं ते आत्ताच उभं राहण्याची तयारी करतील. त्यामुळं ढोबळमानाने तिरंगी लढती असली तरी कदाचित चौरंगी, काही ठिकाणी 5-10 असे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहू शकतात. लोकसभेचं गणित पूर्वी आपण थेट सांगू शकत होतो कुठं काय होईल, कोणता भाग कसा आहे. आत्ता लोकसभा निवडणुकीचं गणित बिघडलं, म्हणजे जे राष्ट्रीय मुद्दे होते ते कुठेच गेले, जे चर्चेत अपेक्षित होते स्थानिक मुद्दे आले, कारण स्थानिकच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या, ना महापालिका नाही, ना नगरपालिका नाही, ना नगरपंचायत नाही, ना जिल्हा परिषद नाही. लोकांनी सगळा राग लोकसभा निवडणुकीत काढला. आत्ता ह्या सगळ्या निवडणुका अजून व्हायच्या तर मध्येच विधानसभेची निवडणूक असल्यामुळे या विधानसभा निवडणुकीला देखील मला काय माहीत नाही, तुम्ही देशासाठी काय केलं, राज्यासाठी काय केलं, विकास काय केला, लाडक्या बहिणीचं काय, माझ्यासाठी काय केलं ते सांगा, माझ्या गावासाठी काय केलं ते सांगा, माझ्या गल्लीतला रस्ता झाला नाही त्याचं काय सांगा, असे प्रश्न उपस्थित होतील. आणि म्हणजे ग्लोबलवरून लोकलवरती ही निवडणूक येणार आहे आणि ही निवडणूक त्यामुळेच अतिशय महत्त्वाची होणार आहे. भल्या भल्यांना दाती तृण धरायला लावणारी ही निवडणूक असणार आहे. ज्यांना वाटत होतं मी 3 टर्म 4 टर्म निवडून आलेलो आहे, म्हणजे मतदार हे म्हणजे काय, त्यांना पर्यायच नाही माझ्याशिवाय, असं जे जे समजतात त्या सगळ्यांची देखील बोलती बंद व्हायची वेळ आली आहे. आता 25 जणांमध्ये 50 जणांमध्ये बैठका सुरू झाल्यात. लोकांना लगेच अवेलेबल फोन उचलला जातोय, प्रश्नांचं सोडवणूक करण्याची धडपड केली जाते, ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. लोकांनाही आता निवडणुका जवळ आल्यामुळे पुढारी आपल्या जवळ येणार हे माहिती आहे आणि त्यामुळेच आत्ता ही निवडणूक जी आहे ना, आत्तापर्यंतच्या झालेल्या सगळ्या निवडणुकांमध्ये अतिशय क्रुशियल, अतिशय चुरशीची ही निवडणूक होणार आहे.
प्रत्यक्ष एकदा निवडणुकाचं वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर कोणत्या जागा कोणाला सुटतील, कोणते उमेदवार कसे उभे राहतील हे जेव्हा चित्र होईल तयार, तेव्हा निवडणुकीचे अंदाज हे खरे ठरतील. आता पाण्यात काठी मारण्याचा सगळा प्रकार आहे. आत्ताचे जे सगळे सर्वे येत आहेत किंवा जे सगळी मंडळी चर्चा करतायत ते केवळ पाण्यात काठी मारण्याचाच प्रकार होतोय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.